सर्पमित्रावर कारवाई न झाल्यास व्यापारी संघाचा व्यापारी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. नागरिकांच्या घरात साप सोडणाऱ्या त्या प्राणीमित्र प्राणीमित्र सर्पमित्रावर वन कायद्यांतर्गत कारवाई करावी, अन्यथा व्यापारी संघ आर्वीचे वतीने आंदोलन. नागरिकांच्या घरात साप सोडणाऱ्या त्या सर्पमित्रावर वन कायद्यांतर्गत कारवाई करावी, अन्यथा व्यापारी संघटना आर्वीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा नितीन जाधव वनपरिक्षेत्र अधिकारी आर्वी यांना व्यापारी संघटना आर्वी यांच्या वतीने आज दिनांक नऊ तारखेला दुपारी साडेचार वाजता दिलेल्या निवेदनातून दिला आहे. चेतन विलायतकर हा स्वयंघोषित सर्पमित्र असून तो खंडणी वसूल करतो, साप नागरिकांच्या घरात सोडतो. आमचे व्यापारी संघाचे उपाध्यक्ष संघटनेचे उपाध्यक्ष अनिल लालवाणी यांच्या घरात त्याने साप सोडला. त्याबाबत पोलीस स्टेशन आर्वी येथे गुन्हाही दाखल करण्यात आला. साप पकडल्यानंतर सापाशी खेळ करून सापाला यातना देतो हे त्याचे कृती वन कायद्याच्या विरोधी आहे. वन कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई अपेक्षित असताना आपण कारवाई केलेली नाही, आरोपीला संरक्षण देत असल्याचे निदर्शनास आले आहे. करिता विनंती आहे की वन कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा व्यापारी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करून बेमुदत बाजारपेठ बंद ठेवण्यात येईल, मग होणाऱ्या परिणामाची जबाबदारी आपली राहील असे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. प्रतिलिपी माननीय जिल्हा वन संरक्षण वर्धा व इतरांनाही पाठविण्यात आले आहे. यावर व्यापारी संघाचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजी सुलेमान यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. निवेदन देताना सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.